नमस्कार मैत्रिणी, Rani Tailoring Class मध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर जुन्या साड्यांपासून गोधडी कशी शिवायची याचा व्हिडिओ मी अपलोड केला आहे आणि तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला आणि त्याला खूप छान छान कमेंट आल्या. त्या कमेंट आल्या मला मला खूप छान वाटलं. आणि अजून अशा काही कमेंट होत्या की त्याची उत्तरं मला द्यायची राहिले, तर त्याची उत्तरं मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर इथे पाहू शकता ही मी गोधडी शिवली आहे. तर एक बाजू ही आहे आणि दुसरी बाजू ही आहे. तर 5 बाय 6 ची गोधडी आहे, पाहू शकता. आणि एक अशी कमेंट होती की ताई सगळ्यांकडेच मशीन असतात का आणि हातावर कशी शिवायची हे पण दाखवा. तर त्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला हातावर गोधडी शिवायला एवढा वेळ नसतो. तर हातावर गोधडी शिवायला 2 ते 3 दिवस लागतात आणि अशी गोधडी जर आपल्याला मशीनवर शिवायची म्हटलं तर 2 तासामध्ये होते. आणि याची शिलाई आहे 400 ते 500 रुपये. आणि हातावर शिवलेली पण मी तुम्हाला गोधडी दाखवते. तर पाहू शकता, जेव्हा माझ्याकडे शिलाई काम जास्त नव्हतं आणि माझा जो मोठा मुलगा आहे त्याच्यावेळी मी प्रेग्नंट होते, त्यावेळी मी ह्या गोधड्या शिवल्या आहेत. तर पाहू शकता आता माझा मुलगा 14 वर्षाचा आहे, 14 वर्ष झालं ह्या गोधडीला. तर मी ह्या हाताने गोधड्या शिवल्या आहेत. तर बघा, तर हे जे छोटे छोटे धागे आहेत, हे जे छोटे छोटे धागे आहेत ते आपल्याला सर्व हाताने शिवायचे. ह्याचं बघा, आपण मशीनवर शिवायचं म्हटलं तर 4 बोट किंवा 3 बोटाच्या अंतरावर शिलाई मारतो, पण हातावर शिवायचं म्हटलं तर आपल्याला एवढे म्हणजे 1 ते 0.75 इंचाचं अंतर ठेवूनच गोधडी शिवावं लागते. त्यासाठी आपल्याला 2 ते 3 दिवस लागतात. तर पाहू शकता हाताने पण शिवायला काही प्रॉब्लेम नाहीये, पण एवढा वेळ आपल्याकडे नसतो. हे बघा, तर मी स्वतः ही गोधडी शिवली आहे. मागच्या बाजूला बघा अशी आहे. तर मी ह्या छोट्या छोट्या जे आपले ब्लाऊज पिसामधले राहिलेलं असतं त्याचे तुकडे करून मी असे गोधडीला लावले आहेत. त्याच्यामुळे वेगवेगळ्या कलरची अशी आपली गोधडी तयार झाली आहे. अशा गोधड्या मी 5 ते 6 शिवून ठेवल्या होत्या. अशा भरपूर कमेंट आहेत, तर त्याची उत्तरे मी गोधडी शिवता शिवता देणार आहे. तर त्याच्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, तुम्हाला सर्व कमेंटची उत्तरं या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मैत्रिणींनो, आता आपण गोधडी शिवायला घेऊयात. तर बघा, मी इथे गोधडीला 5 ते 6 साड्या घेतल्या आहेत. तर आपल्याला 2 साड्या मजबूत घ्यायच्यात, म्हणजे जास्त दिवस टिकतील अशा घ्यायच्यात. तर खालच्या बाजूने पण आपल्याला साडी चांगलीच घ्यायची आहे आणि वरच्या बाजूने पण चांगलीच घ्यायची आहे, म्हणजे ते गोधड जी आहे ती जास्त दिवस टिकते. तर पाहू शकता मी अशा ह्या 2 साड्या घेतलेल्या आहेत आणि त्याचे तुकडे मी साईडला करून घेतलेत. तर ही एक गोधडी आहे आणि हे जे आहेत ते कॉटनच्या साड्या आहेत, त्या माझ्या सासूबाईंच्या आहेत. तर हे पण कॉटनचंच आहे. तर पाहू शकता एवढं आपल्याला गोधडीमध्ये घालायचं आहे. तुमच्याकडे जर बेडसेट किंवा चादर असेल तर ते पण तुम्ही गोधडीमध्ये घालू शकता. मेन गोष्ट म्हणजे साड्यांना जे साईडला जे जाड काठ असतात ते आपल्याला कट करून घ्यायचे, तर जाड कपडा ठेवायचा नाहीये. तर पाहू शकता मी एक चांगली साडी घेतली आहे आणि त्याला मी जॉईंट देऊन घेतलाय. तर एवढ्या रुंदीची आपल्याला गोधडी शिवायची. तर हे जे मी जॉईंट देऊन घेतलेलं आहे त्याला आमच्या इकडे पाल म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर तुम्ही याची सिंगल गोधडी पण करू शकता. मला जास्त मोठी हवी होती म्हणून मी इथे जॉईंट देऊन घेतलाय आणि आपल्याला हे असं हातरून घ्यायचंय. तर पहा, मधी कुठेही गुढी पडून द्यायची नाही आणि चारही कोपऱ्याला वजनदार अशी वस्तू ठेवायची आहे, म्हणजे आपलं खाली जे आपण हातरलेलं आहे ते गोळा होणार नाही आणि गुड्या पण पडणार नाहीत. तर पहा, या पद्धतीने आपल्याला एक एक पदर असे हातरून घ्यायचे. तर आपल्याला याच पद्धतीने एकावर एक असे कापड हातरून घ्यायचे. तर आपल्याला गोधडीचं काम करता करता तुमच्या कमेंटची उत्तरं मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर पहिली एक कमेंट होती की असे जे आपण हे कापड हातरतो ते किती पदरी हातरायचं. आपल्याला 4 ते 5 पदरी असा कपडा हातरून घ्यायचा आहे. जास्त जर जाड असेल, म्हणजे आपले कपडे जर जास्त जाड असतील तर आपल्याला 2 ते 3च पदर हातरायचे आहेत. तर हे कॉटनचे आहेत आणि पातळ आहेत, तर म्हणून मी 5 ते 6 पदर हातरून घेतलेत. तर बघा, या पद्धतीने आपल्याला असं प्लेन करून घ्यायचंय. गोधडी भरत असताना आणि शिवत असताना बघायला सोपं वाटतं, पण करायला गेलं की खूप अवघड वाटतं. तर काही अवघड नाहीये, तुम्ही मी ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे तीच पद्धत तुम्ही पण वापरायची आहे. तर हीच पद्धत वापरली तर कुठेही गुड्या येणार नाहीत, आपली अगदी प्लेन गोधडी येईल.
तर गोधडी शिवत असताना मशीनला सुई कोणती वापरायची? तर माझ्या मशीनला 16 नंबरची सुई लागते, तर मी दुसरी सुई कोणती वापरत नाही. माझ्या मशीनला जी बसते तीच सुई मी वापरते. अशी गोधडी भरत असताना आपल्याला मदतीला दुसरा व्यक्ती घ्यायचा आहे, जसं की माझी मुलगी मला गोधडी भरताना मदत करते, याच पद्धतीने आपल्याला मदतीसाठी दुसरा व्यक्ती घ्यायचा आहे. दुसरा व्यक्ती आपल्या सोबत असेल तर दोन्ही बाजूला धरायला बरं पडतं आणि गुड्या पण पडत नाहीत. तर पाहू शकता आपली पूर्ण गोधडी भरून झाली आहे आणि वरची जी साडी आहे ती पण या पद्धतीने हातरून घेतली. गोधडी भरून झाल्याच्या नंतर बघा हा थोडासा जाडसर धागा आहे, तो आपल्याला टेलरिंग मटेरियलच्या दुकानामध्ये मिळतो आणि सुई पण मोठीच घ्यायची आहे. तर आपल्याला असे मोठे मोठे टाके मारायचेत आणि इथे आपल्याला गाठण मारायची नाहीये. तर आपल्याला टाके का मारायचे, कारण जे आपण आतमध्ये कपडे हातरले आहेत ते गोळा होऊ नये म्हणून आपल्याला असे मोठे मोठे टाके मारायचे. तर इथे बघा मी असे मोठे मोठे धागे घालून घेतलेत. तर दोन्ही धाग्याच्या मधलं अंतर 10 ते 12 इंच ठेवायचं आहे. तुम्ही जर गोधडीमध्ये छोटे छोटे जर कपडे घातले असतील तर आपल्याला हे जे मधलं अंतर आहे ते कमी ठेवायचंय आणि उभे आणि आडवे असे दोन्ही बाजूनी टाके मारून घ्यायचे. तर इथे पाहू शकता आपल्याला या पद्धतीने असे मोठे मोठे धागे मारून घ्यायचे. तर पहा या पद्धतीने, आणि नंतर आपल्याला याची गडी घालून एक दिवस तरी ठेवायचं आहे. म्हणजे जे आपण आतमधले कपडे घातलेले आहेत ते असे चोपून बसतात आणि आपल्याला शिवताना ते गोळा होत नाहीत. तर आता आपल्याला ही गोधडी शिवायला घ्यायची. तर इथे पाहू शकता मी 3 ते 4 बॉबिन भरून घेतल्यात, म्हणजे आपल्याला गोधडी शिवताना मध्ये मध्ये थांबावं लागणार नाही. आणि परत एकदा सांगते की माझ्या मशीनला जी सुई आली होती ती सुई मी गोधडी शिवताना वापरते.
तर इथे बघू शकता 16 नंबरची सुई आहे आणि तीच माझ्या मशीनला बसते. मी इतर कुठलीही सुई माझ्या मशीनला वापरलेली नाहीये. आता आपल्याला गोधडी शिवायला घ्यायची. गोधडी शिवायला घेण्याच्या आधी बघा एका बाजूने मी असा रोल करून घेतलेला आहे आणि आता दुसऱ्या बाजूला आपल्याला शिलाई मारायची. तर गोधडीचा मी असा रोल का केला आहे, कारण गोधडी जर आपण खाली अशी पसरवली तर ती खालच्या बाजूला ओढली जाते आणि आपल्याला पुढं सरकवायला प्रॉब्लेम येतो. तर असा रोल केल्यामुळे आपल्याला गोधडी पुढं सरकवायला प्रॉब्लेम येत नाही. तर पाहू शकता, आणि हे जे आपण मोठे मोठे धागे मारून घेतलेत ते आपल्याला असे मध्ये आले की एक एक धागा काढून घ्यायचा आहे. तर संपूर्ण गोधडीला आपल्याला याच पद्धतीने शिलाई मारायची. इथे आपल्याला शिलाई मारत असताना 2.5 ते 3 इंच अंतरावरनं आपल्याला शिलाई मारायची. तर पाहू शकता मी असे 3-3 इंचवर अशा खुणा करून घेतल्यात आणि त्याच्यावरच आपल्याला शिलाया मारायच्या आहेत. तर उभ्या आणि आडव्या आपल्याला याच पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. तर अशी पण एक काल परवा कमेंट आली होती की हा जो आपण रोल करून घेतलेला आहे तो उजव्या हाताला बसतो का, तर त्या ठिकाणी बसत नाहीये, कारण अर्धी आपली शिलाई मारत आलं की जो शिलाई भाग केलेला भाग आहे तो आपल्याला डाव्या साईडला घ्यायचा आहे. म्हणजे शिलाई जास्त जी होईल ती आपली डाव्या साईडला जाईल आणि शिलाई मारण्याचा जो भाग आहे तो उजव्या साईडला जाईल, कारण शिवलेली आखी गोधडी उजव्या बाजूला बसत नाही. त्यामुळे जो शिलाईचा भाग जास्त आहे तो आपल्याला डाव्या बाजूला घ्यायचा आहे आणि या पद्धतीने आपल्याला शिलाई मारून घ्यायची. तर आपली एक बाजू पूर्ण शिलाई मारून झालेली आहे आणि दुसऱ्या बाजूला पूर्ण राहिली ती शिलाई मारून घ्यायची. तर आता उभ्या शिलाया मारून घ्यायच्यात.
तर बघा मी आधी डाव्या बाजूकडनं शिलाई तर बघा मी ही शिलाई जी मारले ती उजव्या बाजूकडे होत्या आणि आता डाव्या बाजूला आहेत.
तर इथे पाहू शकता मी या पद्धतीने रोल करून घेतलाय आणि जास्तीचा भाग मी डाव्या बाजूला घेतलाय.
तर कसं आहे,
जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की मी याआधी पण गोधडीचा व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये अजून काहीची कमेंटची उत्तरं द्यायची राहिलेत. तर एक अशी कमेंट होती की ताई तुम्ही गोधडी शिवायच्या ऑर्डर घेता का? तर मी गोधडी शिवण्याची ऑर्डर घेत नाही, मी दाखवण्यापुरतंच गोधडी शिवते, कारण ब्लाऊजचंच काम मला भरपूर असतं, त्याच्यामुळं मला वेळ भेटत नाही. आणि काही ताईंची कमेंट अशी होती की आम्ही पण गोधड्या शिवतो, तर ज्या ताई गोधड्या शिवतात त्यांनी कमेंटमध्ये कॉन्टॅक्ट नंबर द्यायचा आहे आणि ज्यांना गोधड्या शिवून घ्यायच्या तर त्यांच्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही संपर्क साधून तुम्ही गोधड्या शिवून घ्यायच्या आहेत. पूर्ण गोधडीला शिलाई मारून झाल्याच्या नंतर आपल्याला या पद्धतीने गोधडीला गोट मारून घ्यायचा आहे. चारही बाजूला गोट मारायचा आहे. तर कडेला गोधडी जास्त जाडा असेल तर आपल्याला दुसऱ्या कापडाचा गोट करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता इथे जास्त कपडा जाड होता म्हणून मी दुसरा कपडा लावून असा गोट करून घेतलाय आणि त्याच्यावरती शिलाई मारून घेतली. तर अशी एक कमेंट होती की गोधडी शिवत असताना बघायला सोपं वाटतं पण करायला गेलं की नीट येत नाही. तर काही अवघड नाहीये, मी सांगितल्याप्रमाणे गोधडी शिवायची आहे. तर मी तुम्हाला समोरच दाखवलेलं आहे की कशी गोधडी शिवायची. तर याच पद्धतीने आपल्याला गोधडी शिवायची आहे. आणि हो, तुम्ही कोणत्या गावातून शहरातून व्हिडिओ पाहताय हे मला नक्की कमेंट करून सांगा.
तुमच्या सर्व प्रश्नांची
उत्तरे तुम्हाला मिळाली असतील अशी मी आशा करते. आपली गोधडी शिवून झाली आहे. कशी वाटली गोधडी नक्की मला कमेंट करून सांगा. अजूनही काही प्रॉब्लेम असेल तर नक्की कमेंट करून विचारा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि फ्रीमध्ये शिवणकाम शिकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.